नमस्कार मित्रांनो मे उदय पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसांगवडत्या शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबलेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा देशांतर्गत बाजारामध्ये स्वामीजींचा बाजारभाव वाढणार कि मग घटणार हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे कि आखेर ता ता की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव वाढणार कि मग या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा करून नोटिफिकेशन बेल ला या ठिकाणी ऑल करा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल कि अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे जो बाजारभाव स्वयंबीनचा आहे तो वाढणार किंवा घटणार या प्रश्नाचा अचूक उत्तर घेऊया पण या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये स्वयंबीनची बाजारभाव पातळी काय आहे देशांतर्गत बाजारामध्ये स्वयंबीनची बाजारभाव पातळी काय आहे आणि या सर्वांचा परिणाम सप्टेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि मागणी पुरवठ्याच्या मागणी आणि स्थिती कशी आहे आणि लक्षात घ्या मित्रांनो की अमेरिकेचं सोयाबीन हे पंधरा सप्टेंबर नंतर येणार आहे याचाही परिणाम होणार ब्राझीलची पेरणी सप्टेंबर महिन्यात सुरू होते याचाही कुठेतरी परिणाम या ठिकाणी भावावर होणार आणि अशा परिस्थिती मग प्रश्न आपल्याला कि सप्टेंबर देशांतर्गत बाजारामध्ये भाव वाढणार की घटना घ्या सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव पातळी साडे नऊ डॉलर प्रतिवृशेच्या आसपास आहे ही भाव पातळी मागच्या चार वर्षातली निश्चांकी आहे आणि लक्षात घ्या मित्रांनो या बाजार भाव पातळीचा इथं जर विचार केला तर या बाजार भाव पातळीनुसार जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात जी काही घसरण यायला पाहिजे होती ती सगळी घसरण येऊन गेलीय मित्रांनो आणि लक्षात घ्या जर हीच भाव पातळी कायम राहिली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की ब्राझील घटणार आणि ब्राझीलमध्ये पेरणी जर घटली तर शंभर टक्के बाजारभावात मोठी उसळी येणार कारण ब्राझील हा जगातील सर्वात मोठा स्वयंबीनचा उत्पादक देश आहे आणि ब्राझील मध्ये जर पेरणी घटली मित्रांनो तर मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात तफावत निर्माण होऊन बाजार भावात प्रचंड तेजी दिसणार आणि या तेजीचा आपल्याला आपल्याला सप्टेंबर महिन्यात महिन्यात येणार म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये बाजर शंभर टक्के वाढताना दिसणार यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये जर बाजारभावात दोनशे ते तीनशे ती तेजी सप्टेंबर महिन्यात आली तर आश्चर्य वाटायला नको आणि जो सध्याचा बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार तीनशे पन्नासच्या दरम्यान आहे याच्यामध्ये वाढ होऊन भाव सप्टेंबर महिन्यात चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान गेली तर आश्चर्य वाटेल नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की बाजार भाव सप्टेंबर महिन्यात शंभर टक्के वाढणार कारण या ठिकाणी अमेरिकेचं जरी सोयाबीन येणार असलं तरी ब्राझीलची पेरणी या ठिकाणी सप्टेंबर महिन्यात होणारे भाव जर दबावात राहिला तर ब्राझीलचा शेतकरी या पिकातून दुसऱ्या पिकात, पिकात ट्रान्सफर होईल त्यामुळे भावात आणि उत्पादनात आपल्याला जी डीप दिसणार आहे ती डीप भावात तेजीमध्ये दिसेल उत्पादनात घटीमध्ये दिसेल म्हणजे ऑल इज वेल फ्युचर चांगले मित्रांनो सप्टेंबर महिन्यात शंभर टक्के वाढणार या ठिकाणी बाजारभाव जो येतो सोयाबीनचा याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव मग सप्टेंबर महिन्यात तुम्हाला काय वाटते सोयाबीनचा बाजारभाव किती आणि कसा वाढणार यासाठी आपण अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मात्र आणि तुमचं मत जे आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कास्ता बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहील तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार